ह्या भाऊ बहिणींनो, समजा गाज गेली बघा.
त्याला लय वाटायला लागलं.
भाऊ बहीण आज मोकळा मोकळा आहे ते, म्हणजे आज काय सकट ना बघा करमणार
पोरा बाळकुमारला काय लागले ग?
बघू बघू इकडे, मी मागाच्या घरनं बघते तिला काय लागलं, म्हणजे दुसरं पीठ पीठच लागलं.
भाऊ बहिणींनो. आक म्हणजे भाऊ बहीण आका लेमगावला गेलती बांगड्या भरायला. ते काय त्याचं काय असताना वाटतं भाऊ बहिणींनो, डोकोचं काढतात ना बहिणीचा.
दुखावटा काढतो.
गेलती लिमगावला, बांगड्या भरल्या.
दुखतंय का?
कशाला कुणाला नाराज करायचंय भावा बहिणींना?
आणि मोठ्या आकाला बी बांगड्या भरल्या भाऊ बहिणींनो. याच्या काय लक्षात नव्हतंच भाऊच्या, पडच्या ह्याच्या लक्षात आलं. त्यांना फोन केला, मग ते म्हणले कुठं आहे? ते म्हणले लिमगावात आहे का?
चपल्या कुठं आहे त्या तुझ्या?
ते म्हणले लिमगावात बा मी येतो या, तेवढ्या बांगड्या तुम्हाला भरून जावं. मग ते म्हणले थांबते ये लवकर. मग ते गेले बाब, मग ते इथून दोघे गेले भाऊ बहिणींनो. आकान भाऊ गेला लिमगावात, त्यांना बांगड्या भरल्या. आता आले कोण बसली या
होय वा, माझी ती गुलाबी बॅग आहे का नाही, त्याच्या मागल्या काप्या सगळ्या तसली कानातली काडी आहे बघा, काडी कापसाची बॅग चांगली
भावा बहिणींनो. काय सगळं कर्म नाही म्हणजे लईच ते होतं या कर्म नाही काय काय वय नाही कोण भावा बहिण.
लावली मागल्या कप्प्यात आहे बघा कापसाची काडी.
हळूहळू सवय आपल्याला लागेल बरं का, लवकर काय नाही ते होणार, म्हणजे दमादमाने सवय लागेल.
एका जा ना
मी बसलो टाक्यावर गॅसच्या, कोण बाबा गॅस संपलाय भावा बहिणींनो.
कशाचं?
त्या बी बिचारानं कमी केला, ती हिरवं भरत नाही ती वाटतं असलं
सकाळी टाकला होता सकाळी टाकला होता बनवाय शिरा का गरा.
तर ती लय आवड बांगड्या भरल्या त्यांना म्हणलं खाड घालायच्या भावा म्हणजे थोडा काढून ठेवल्या असत्या हे मागच्या लय बारक्या
यांची गॅस संपली, बावशी टाक्या संपली गॅसची. आणि आमचा गॅस तो कोण भाऊ आतला गॅस सोडवला
आता मला एकच थोडं
आणि तिकडं दिला या त्यांना.
13 दिवसाने 13
काय तयार
बांगडे म्हणजे हे तीन आणि आणखी 10 दिवस.
फोडा जेवाय बसले.
पण हिरवी नाही बांगड्या
मळ काढते कानातला ते मळ झाला या.
लय कानात काय गेलं वाईट तर कसली आली हे का
आता बाबा समजा ना वाटू येणार, समजा ना आता येणार. टाण कुठं आहे मोबाईलचा?
खराब आहे.
भाऊ बनून येतं ते वर पोर त्यांच्या पोर खेळले खेळले. आता घातले मारून फराकन कुठे गेले काय माहिती, गेले कुठे फिरायला.
तसं ध्यान येईल, तसं ध्यान आलं.
तर भाऊ बनवून आपले हे एवढं तर येत आहे तर आपल्याला म्हणजे काय एवढं नाही बरं काय वाटणार, पण एवढं तर तिकडे गेल्यावर म्हणजे मन लय नाराज नाराज भाऊ राहणार आपलं मन.
तिथं बांगड्या भरताना माहित राहतं.
दाजी बसला तर उकाडतंय बिला भाऊ बहिणीनो, आत बाहेरचं बसायचं लय उकाडतंय.
झोपला का?
झोपलोय
काय कर म्हणा मला तर आता काहीच.
मग आम्हाला तर करमतंय होय. बाबा असं म्हणतात ते असं झालं कपडे चोपडे काय अजिबात नव घेत नाही ती नवीन कपडे. तर भाऊ काय करायचं आता मग, कपडे पण नाही घालायला आहे तर एक दोन पॅन्ट्या असं कापड बिपड अजिबात वाट असं का झालं कपडे न हा आणत नाही ती नवीन कपडे. बघू आता कसं करायचं ते. आधी आणि यातलं बेतलं येतो कुठं तरी असं केलं असं म्हणजे काय कपडे आणायचे का नको घालायला. बघू आता भावा बहिणींनो, 100 पॅन्ट भावा बनवून आणलं होतं बरं का, पण नाही ते पण ते वाळ्या घातलेले आणि एक आहे ते सून फाटले भावा बहिणींनो. म्हणलं आपलं आणून कपडे धुवायची आणि घालावेत म्हणतो मी. का काय भावा कपडेच नाही ते घालायला,
अरे लगेच कुठे कपडे आणतो आणि धुवून घालतोस? कपडे नाही ते किती वर्षभर पाहुण्या रावळ्याने घेतल्यावर ते धुवून घालायचे असते ते.
मग असं बसायचं का?
काय आता उघडा बसलाय होय
100 पॅन्ट घाला आहे का मला? 100 पॅन्ट घाला आहे का आता? तेवढीच एक 100 पॅन्ट आहे,
त्याच्यावर काढायचं थोडा दिवस होय.
ती फाटली 100 पॅन्ट, ह्यात एक ती फाटली. भावन केलं पण मिस्त्रीला म्हणलं उद्यापासून आहे का म्हणलं काय काम का कुठं, म्हणलं बुक म्हणलं चालू करू काम. आता भावा बनवून आता झालं समजा कार्यक्रम झाला झाला, आता काय घर काय व्हायचं घरी बसून, आता जायचं कामाला भावा बनवून. किंवा म्हणजे करायचं आता काय पैसा पैसा साठवायचा. भाऊ आयचा फोटो सकाळी येतं ठेवला होता
हे कुठले टाके राजाचे आहे का?
आमची आहे
मग काढली का, सोडवली का? हे
काय माहिती
नाही तिकडची संपली संपलेली ती जोडलेली होती त्यात.
गॅस आहे का? हे संपलेले आहे?
तर त्यांचा गॅस कुठला बा, त्यांचा गॅस बाराच आहे,
मग इंडियन आहे.
आमची टाकी आहे.
मोकळे का भरली काय मला काय कळणार.
मोकळी असेल, संपलेली असेल.
म्हणजे मिक्सर नाही थोडं थोडं
भावा बहिणींनो काय होतंय, डोक्यात टोपी घातल्यावर घाम असतंय.
बांधायचं काहीतरी डोक्याला.
हे बनते उकाडते पहिले भावा बहिणींनो. काय लय पसरा पडलाय लय, म्हणजे कुठे बी काय पडले, पण तिकडं तिकडं काय बी पडलं भावा बहिणी.
पाहुणे रावळे गेले आता शे. पाहुणे रावळे असताना येतं काय करायचं.
भावा बहिणींना माणसं असल्या म्हणजे पाहुणे असल्या बरं वाटतं. आता कोणच नाही. आता आहे तेवढ्या वेळ कुठं आहे आहे 4-5 दिवस राहील. ते गेल्या मग काय भावा बहिणींनो काय माझी एवढं तर वाटणार का नाही एकटा, म्हणजे एकट्या एकट्याला उदा उदास लय म्हणजे ते होणार भावा बहिणी. काय ते पण नाही होणार, काहीच नाही. म्हणजे भावा बहीण आपल्या ह्याच्यात असलं ना कामात, त्याच्यात काय वाटत ना कामात असल्यावर आपलं आणि आपलं आपणच आपल्या ह्याच्यात असतो भावा बनून नादामध्ये आपणच असं असलो का ना काय कामात, ह्याचं काय वाटत नाही भावा बहिणींनो. लक्ष राहायला लागत नाही कशा दुसरं आपलं काम आणि घर असं घर बसलं ना भावा बहिणींनो, असं वाटतं मोकात राहिलोय घरी, कामाचा कडा केला असं वाटतं भावा बहिणींनो. ना आता आता ना थांबायचं घरी, आता जायचं कामाला भावा बहिणींनो.
आता बघ बाबा नाही आता ते आयची गादी धुवायची या लय मळले गादी ती टाकली या बाथरूमवर.
नळालाच आणून धुवून आणा तुम्ही जाऊन.
तिकडं जाऊन धुवावं लागेल. तू बी चल की.
माझं काही हे आहे दुकान आहे का?
दुकानावर त्यांना जमाना का धुवायला कसं धुवायची ती.
दोघं गाडीवर. त्याला काय झालं?
आपल्याला काय. मग आता बाबा बहिणीने आता 10 दिवस झाला समजा एकदा पसरा काढायचा आणि धुवून टाकायचा.